बघा ते santo ना तो इंग्लिश मध्ये आज आपल्याला दुसरा टॉपिक आहे तो म्हणजे बघा फॉर्मेशन ऑफ वर्ड्स यूजिंग गिवन लेटर्स अँड अल्फाबेट फॉर्मेशन करायचं दिलेले शब्द वापरून हा टॉपिक त्याचा खूप नहीं नाहीये सोपा आहे आपण बघूया दिलेले शब्द किंवा अक्षर जे आहेत ना शब्द दिले असतील तुम्हाला किंवा अक्षर दिले असतील ते अक्षर आणि शब्द वापरायचे आणि त्यापासून शब्द तयार करायचे पुन्हा तर अशा पद्धतीचा आहे आपण एक एक प्रश्न बघू प्रश्नामधून तुम्हाला समजेल की काय त्यांनी सांगितलं आहे काय प्रश्न विचारले कशा पद्धतीनं ठीक आहे पहिला प्रश्न बघा पहिला प्रश्न हा हा प्रश्न बघा पहिला सलेक्ट द ग्रुप ऑफ लेटर्स फ्रॉम द नेम ऑफ थिंग यूज्ड इन रेनी सीजन रेनी सीजन मध्ये वापरली जाणारी एक वस्तू या ठिकाणी कोणते लेटर टाकल्यानंतर होईल असं त्यांचं वन ऑप्शन नंबर टूक्रम्पन नंबर टूर युबीएल नंबर टू यूबीएल ऑप्शन नंबर टू ऑप्शन नंबर टू करेक्ट युअर आन्सर इज करेक्ट व्हेरी गुड बघा युएम अम्ब्रेला अंब्रेला साठी काय येईल यू बी एल हे उत्तर तुमचं बरोबर आहे पुढचा प्रश्न या ठिकाणी आहे आपला तो म्हणजे हे जे दिलेला आहे ना यामध्ये फाइंड द नेम ऑफ प्रोफेशनल फ्रॉम दिस आता हा क्रमांक 3 3 3 बरोबर आहे इथे कार पेंटर, पेंटर। आ? पेंटर। दिसत नाहीये दिसत, दिसते दिसते मिटिंग, मिटिंग आ? दिसत नहीं नहीं की नाही ओके कोणाला दिसत नसेल लेफ्ट होऊन पुन्हा जॉईन व्हा म्हणजे दिसेल हा ज्यांना दिसत नाही त्यांनी मीटिंग लिव्ह करा आणि पुन्हा जॉईन व्हा बघा त्यातलं हे तीन नंबरच बरोबर आहे आपण जर पुढे गेलो तर बघा या ठिकाणी डॉग असं होतं डॉग असं होतं तर गोट कस जी गोट व्हेरी गुड करेक्ट आन्सर बघ काय म्हणतो Select the first letter of each of the words given in the box and the word, select the group which of the word belongs to. Option number three. Very good. Option number three. Mango. That's a young E getla. option. Young Mango Made. Yeah. मँगो काय आहे तर फ्रूट आहे म्हणून तीन नंबर आलं बरोबर येस राईट नेक्स्ट बघा इन द ब्लँक्स वाचा आणि उत्तर द्या क्रमांक पर्याय क्रमांक एक पर्याय क्रमांक राईट बरोबर रिअरेंज द गिवन लेटर्स इन करेक्ट ऑर्डर एंड सेक्ट द नेम लेटर क्रमांक दोन नाइस, ुडत नेक्स्ट अच्छा तीन आता थोडा मोठा प्रश्न उत्तर ऑप्शन नंबर वन याच yeah, बघितलं का प्रश्न आधी तुम्ही ऑप्शन नंबर वन ऑप्शन नंबर वन बघितलं पण हो सर ऑप्शन नंबर थ्री ऑप्शन सर ऑप्शन नंबर वन सेकेंड च ऑप्शन नंबर वन एच ए पर्या क्रमांक एक ऑप्शन नंबर वन यस ऑप्शन नंबर वन बरोबर आहे वेरी गुड छान उत्तर दया ऑप्शन नंबर टू ऑप्शन नंबर टू सर ऑप्शन नंबर टू इतना कस फास्ट है तुम्हारा तर ऑप्शन नंबर टू प्रत्येक वेगळा शब्द ओळख आणि शब्दातील सगळ्यांना समजायला सगळ्यांना त्यानंतर इथं क्रो ऑक्स स्पॅरो पिको हे सगळे बर्ड्स आहेत हे ऑक्स वेगळे ब्लॅकबोर्ड लेमन वेगळे म्हणून येल घेतलं लायन बियर टायगर हे वाईल्ड आहे डॉग वेगळे म्हणून डी घेतलं बोर्ड माईक बंद करा कुणा माहित चला करा उत्तर द्या प्रश्नाचं सर ऑप्शन नंबर फोर सर ऑप्शन नंबर फोर ऑप्शन नंबर तर ऑप्शन नंबर फोर गुड नंबर टू नंबर टू ऑप्शन नंबर ऑप्शन ऑप्शन नंबर थ्री पर्याय क्रमांक चार आता सगळ्यांनी शांतपसावर बोलू नका विनाकारण <laughs> आता झाले प्रश्न शेवटचा आहे कारण की संपले समजलं का सगळ्यांना उत्तर दिलेत तुम्ही सगळ्यांनी खूप सुंदर उत्तर दिलेत तुम्ही आणि सगळ्यांचे उत्तरही बरोबर आले आता बोला काय म्हटलं आता पुढचा प्रश्न आहे वॅकॅब्युलरी टेस्ट घ्या चॅप्टर वर इतक्या सोप्या चॅप्टर वर काय करायची टेस्ट हा आता दोन मिनिट सर पुढला घेतोय घेतोय थांबा जरासा एक मिनिट

एक मिनिट तर हा फक्त चालू करतो सगळ्याची माइक मी एक मिनिट मिळते मला फक्त मला येतं ते पुढचा आपला जो टॉपिक आहे नियमाचा तो आहे वकॅबरीचा त्याच्यामध्ये काही शब्द वगैरे असतात ते बघूयात आपण अ पुढच्या टॉपिक मधला पहिला प्रश्न आहे बघा स्क्रीन वर तुमच्या हा पुढचा टॉपिक mm? सुद्धा सेम आहे तसाच आहे सोपा सीवरे सोपा काय म्हटलं बघा इफ कप सॉसर देन की व्हेरी गुड यस

आपण ना एक वेगळ्या टॉपिक कडे जाऊयात हे सोपे प्रश्न होते ते पटकन संपले ठीक आहे काय हरकत नाही संपू द्या आपण टेन्स शिकूया यु नो टेन्स सगळ्यांना माहितीये का टेन्स मध्ये काळ मराठी मध्ये काळ मराठीमध्ये काळ हे बघा टेन्स आता टेन्स मध्ये किती प्रकार असतात बर पहिला प्रकार पहिला फ्युचर प्रेझेंटेन्स फ्युचर टेन्स आता प्रेझेंट टेन्स पास्ट टेन्स फ्युचर टेन्स आहे का आता आता ना मी दुसऱ्या मोबाईल जॉईन होतो आता मी ज्याला सांगेल त्याला उत्तर द्यायचं सगळ्यांनी उत्तर देऊ नका ते गोंधळ व्हायला लागला असा गोंधळ आपल्याला करून चालणार नाही ना क्लास मध्ये बघा आता मी ज्याला विचारतो त्यानेच उत्तर द्या फक्त सगळ्यांना प्रश्न मिळणारे कारण याच्यामध्ये भरपूर सारे प्रश्न आहेत आपल्याकडे विद्यार्थी जेवढे आहेत तेवढे प्रश्न याच्यामध्ये आहेत खूप सारे पहिला प्रश्न माझा आहे पहिला प्रश्न आहे माझा केतनला केतन प्रेझेंटेन्स मध्ये पहिला टेन्स कोणता असतो पुन्हा एक असतो प्रेझेंटेन्सचा जो प्रेझेंटेन्स मध्ये चार प्रकार आहेत तर पहिला प्रकार माहितीये का तुम्हाला केतन काटकर नाही ओके बरं त्याच्यानंतर व्हेरी गुड नाईस ज्यांना माहित नाही ना त्यांनी लिहून घ्या वयवर हे मी जे सांगतोय ते लिहून घ्या प्रेझेंट टेन्स मध्ये पहिला प्रकार असतो सिंपल प्रेझेंटेन्स सिंपल टेन्स ओके त्यानंतर दुसरा प्रकार मला सांगा दिवेकर श्रीपाल दिवेकर माहिती आहे का तुम्हाला दुसरा प्रकार प्रकारे ओके त्याच्यानंतर चैतन्य माहिती का तुम्हाला पुढचा प्रकार चैतन्य आवाज येतो माझा ओके त्याच्यानंतर बीप साई माहित आहे पुढचा प्रकार सांगू सांग कंटिन्यू प्रेझेंटेन्स कंटिन्यू प्रेझेंट नसतं प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स प्रेझेंट प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स ओके त्याच्यानंतर तिसरा सृष्टीला माहिती जगदाळे सर लियाना पुढचा सांगा नाही नाही ज्याला विचारतो okay. त्याला सांगा फक्त लियाना माहित आहे का तिसरा ओके मसिरा माहित आहे का पुढचा ना प्रकार नाही सर राजनंदिनीला माहित आहे का नाही सर समृद्धी शिवराज पांचाळ नाही सर सोहम स्वरा मस्के सर हाय जेव्हा काय सांगितलं एकदा पुन्हा सांगा सर हाय जेव्हा प्रेझेंट परफेक्टेन्स व्हेरी गुड सर हा कितवा धडा आहे हा हे पुढे आहे अगदी दूर म्हणजे तो आहे बघ ट्वेंटी एट पेज ट्वेंटी नंबरचं चॅप्टर पेज वन वन फाय त्याच्यानंतर पुढे हा हा शेवट सोहम सोहम माहितीये का तुला ओके तर माझ्या मध्ये केलं आता ते शोधायचा प्रयत्न करू नका मी काय सांगतो ते ऐका प्रेझेंट टेन्स मध्ये चार प्रकार असतात पहिला प्रकार आहे सिंपल प्रेझेंट टेन्स दुसरा आहे प्रेजेंट कंटिन्युअस टेन्स तिसरा आहे प्रेजेंट परफेक्ट टेन्स आणि चौथा आहे प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स प्रेजेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स कंटिन्युअस टेन्स त्यानंतर पास्ट टेन्स मध्ये सेम ॲज बघा बघून घ्या आधी समजून घ्या काय घाई करू नका पुस्तकात तुम्हाला दिसणार नाही ते माझ्याकडे बघा फक्त सिंपल टेन्स त्याच्यानंतर पास्ट इथं जसं प्रेझेंट जिथं वापरलं का तिथं तिथं आता पास्ट वापरायचं प्रेझेंटच्या ठिकाणी पास्ट वापरायचं पास्ट कंटिन्युअस टेन्स त्यानंतर पास्ट परफेक्ट टेन्स आणि पास्ट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स ओके okay. हे पहिल्याचे चार हे दुसऱ्याचे चार आता तिसऱ्याचे चार दिपसाई सांग बर पहिला सांग दीप साई आता पुढचा पहिला राजनंदिनी सांगतेस का नाही माहित सर मग माईक बंद करा प्लीज ज्यांचे माईक चालू आहेत त्यांनी बंद करून घ्या सांनवीचं चा चाल। चा चाल। चालू आहे दिवेकर चालू आहे जाधवच चालू आहे बंद करा ते आ, सांगा इथे इथं कोण सांगत एक जण सांगा सर मी सांगू सांगा सांगू हा सिम्पल सिम्पल फ्युचर टेन्स यस सिम्पल फ्युचर टेन्स त्याच्यानंतर दुसरा असतो हा प्रेझेंटच्या ठिकाणी फ्युचर टाका ना आता फ्युचर फ्युचर कंटिन्युअस हा फ्युचर कंटिन्युअस त्यानंतर फ्यूचर फ्यूचर परफेक्ट कंटिन्यू टेन्स आणि शेवटचं फ्यूचर परफेक्ट कंटिन्युअस टेन्स परफेक्ट कंटिन्युअस टेन्स यस फ्यूचर परफेक्ट कंटिन्युअस टेन्स असे टेन्स चे टाइप असतात बारा म्हणजे एका याचे तीन मुख्य तीन पहिला दुसरा तिसरा आणि प्रत्येकाचे पुन्हा चार चार हे चार हे चार हे चार चार त्रिक बारा अशा पद्धतीने बारा प्रकार असतात आता पहिल्यामध्ये काय असतात काय झाली का मला तर दिसते बघा तर आता आपल्याला सिम्पल प्रेझेंट टेन्स बघायचं आहे त्याच्यानंतर प्रेझेंट कंटिन्युअस बघायचा आहे प्रेझेंट परफेक्ट बघायचं आहे प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस बघायचा आहे असं एक एक करत सगळे टेन्स आपल्याला समजून घ्यायचे आहेत आज तुम्ही फक्त एकच काम करा हे तुम्हाला लिहिता एक आ, मी एक ना इमेज टाकतो फोटो टाकतो सगळ्या टेन्सच्या ग्रुपवर तुम्ही ते सगळं लिहा आणि ग्रुपवर पुन्हा सेंड करा लिहून म्हणजे जेणेकरून तुम्हाला ते समजेल उद्या आपण याचे आता समजा आपण पहिला टेन्स बघितला या ठिकाणी सिंपल प्रेझेंट टेन्स बघा सांगतो याच्याबद्दल तर सिंपल प्रेझेंटेन्स मध्ये तुम्हाला राजनंदिनी कशा लिहिते सिंपल प्रेझेंट टेन्स मध्ये याच स्ट्रक्चर असतं यस यस म्हणजे सब्जेक्ट त्यानंतर व्ही वन याला यस किंवा ईएस एस लागलेलं कधी कधी आणि प्लस ओ अशा पद्धतीने याचं स्ट्रक्चर असतं तर या स्ट्रक्चर बद्दल आपण उद्या बोलणार जस राम इट्स अ अमॅगो तर राम आंबा खातो हे झालं आपलं साधा वर्तमान काळ म्हणजे सिंपल प्रेझेंटेन्स राम आलं त्याला राम म्हणजे कोणी नावून आलं कुणाचं भी तर त्याला यश लागत असत आणि पुढं मँगो हे आहे ऑब्जेक्ट हे आहे वर्ब आणि हे आहे सब्जेक्ट इतकं समजलं का छोट्या छोट्या गोष्टी हो, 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 हो।, हो, हो, हो। सगळ्यांना समजलं हो, तर मी हो, सर। एक फोटो टाकतो तुम्हाला ग्रुप वर सगळ्या टेन्स्टच्या नावाचा आणि याचा हे जे सूत्र आहे हे सुद्धा तुम्ही लिहून काढा फक्त माहिती मी उद्या सांगणार तुम्हाला पूर्णपणे ठीक आहे उद्या टेस्ट, टेस्ट आपलं जो टॉपिक झाला का कोणता झाला दुपारी टॉपिक आठवतं का नाही त्याची परीक्षा उद्या होईल ओके सरळ व्याज ची परीक्षा उद्या होईल तुम्हाला मी पेपर देतो साधारणतः दुपारी येईल पेपर आणि मग तुम्ही छान सोडवा तुम्हाला सरळ व्याज तर आलंच पाहिजे शिकलात ना तुम्ही छान आता सगळ्यांनी हो सर हो सर सर